तुझा मित्र सोनू याने माझ्या पत्नीला फ्रेंड रिक्वेस्ट का पाठवली तसेच तू माझ्याकडे एवढ्या खुनसपणे का पाहतोस अशी विचारणा करीत दोघांनी एका दुकानदार युवकास लोखंडी रॉडने मारहाण केली या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित देवीदास गांगुर्डे वर्ष पस्तीस राहणार खडकाळी सोना शॉपिंग सेंटर समोर नाशिक याचे दामोदर हाईट्स जुनी तांबटलेण येथे मॅन्सवेअर या दुकानात जाऊन सचिन सोनवणे रितेश सोनवणे राहणार खडकाळी या संशयितांनी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी रोहित गंगुर्डे याला तुझा मित्र सोनू यांनी माझ्या पत्नीला फ्रेंड रिक्वेस्ट का पाठवली अशी विचारणा करी शिवीगाळ केली तसेच संशयित रितेश सोनवणे याने रोहित गांगुर्डेला हातातील लोखंडी रॉडने हात पाय पाठीवर जोरदार वार करीत पुन्हा आमच्या नादी लागला तर जिवंत सोडणार नाही ना असा दम दिला तो रोहित देवीदास गांगुर्डे माझ्या शॉपचं नाव द बॉईज कलेक्शन माझ्या शॉपचा ॲड्रेस आहे जुनी तांबटलेन दामोदर आई शॉप नंबर तीन इथे सचिन सोनवणे व त्यांचा बंधू रितेश सोनवणे हे दोघं बंधू भाऊ आले माझ्या दुकानावरती ते मला म्हटले का तुझ्या भावाच तुझा, भावा तुझा मित्र आहे माझ्या माझ्या भावाच्या भावा वहिनीला रिक्वेस्ट पाठवली त्यांनी फेसबुकला त्यांनी ती रिक्वेस्ट कावर पाठवली त्याच्यामध्ये माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नसून त्यांनी माझ्यात मला डायरेक्ट गच्ची धरून मला बाहेर ओढलं भावांनी आणि मला लोखंडी दांड्यांनी मारहाण चालू केली आणि मला म्हणे माझ्याकडे चाकू असता तुम्ही मर्डर केला त्यांची धमकी दिली मला तीन ते ती चार दिवसामध्ये जीवे मार जिवे ठार मारण्याची धमकी दिली तर भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये ह्या संदर्भात मी कंप्लीट नोंदवलेली दो असून दोन दिवसापासून त्यांना कोणत्याही प्रकारची अटक अजून झाली नाही एकच मागणी का आम्हाला नाही पाहिजे रोहनदानी